नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. Washim जिल्ह्यातील दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून दोन हजार एकोणीसच्याच निकालाची पुनरावृत्ती यंदाही झाली आहे. वाशिम आणि कारंजा हे दोन मतदारसंघ भाजपाने कायम ठेवले असून काँग्रेसनेही रिसोड मतदारसंघात यश मिळवले आहे. वाशिम विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे श्याम खोडे यांनी एक लाख बावीस हजार नऊशे चौदा मते मिळवत वीस हजार त्रेसष्ट मतांच्या फरकाने विजय मिळवला. सुरुवातीपासूनच खोडे आघाडीवर होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांनी एक लाख तीन हजार चाळीस मते घेत दुसरे स्थान पटकावले, तर वंचित बहुजन आघाडीच्या मेघा डोंगरे यांना नऊ हजार दोनशे चौसष्ट मते मिळवता आली. विजयानंतर खोडे यांनी आपल्या विजयाचे श्रेय लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाला आणि महायुतीतील एकजुटीला दिले आहे.
भाऊ, अ, राज्यात महायुतीने ऐतिहासिक विजय संपादन केलेली आहे. वाशिममध्ये देखील आपला विजय झालेला आहे. काय सांगाल या ऐतिहासिक विजयाबद्दल?
या ऐतिहासिक बद- विजयाबद्दल आमची महायुती, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पार्टी महायुतीनं एक एका एकोपपणाने आम्ही इलेक्शन लढलं आहे, निवडणूक लढली आहे आणि आम्हाला सगळ्यात जास्त फायदा हिंदुत्वाचा झालेला आहे आणि लाडकी बहिणाचा झालेला आहे.